आता सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. मी उठले आता. पाणी आलेलं आहे, पाणी भरायचं आहे, तर पाणी भरायची घाई चालू आहे, सर्वांचीच चालू आहे. पाणी आले बघा. पण जरा व्हिडिओ पाणी आल्यामुळं बंद करायला लावलं आहे पाणी. तर मग आता बंद केलं, जेव्हा पुन्हा चालू करतील तेव्हा मग पाणी आपण भरू. पाणी वगैरे आलतं तर मी भांडे धुवून घेतले. आता पाणी भरायचं आहे. आम्ही वाटच बघत होतो की पाणी चालू केलं आणि आम्ही भरून घेतलं सगळं पाणी. पाणी भरून घेतल्यानंतर पीठही मळून घेतलं, म्हणलं मुरण, माठही भरून घेतला. मग काय उरलेलं होतं तर चपात्याही करून घेतल्या आणि भाजी पण झालेली होती. सगळं आवरलेलं होतं तर काय डबे भरायची तयारी, दोघांना कामावर जायचं होतं. किती भरू किती भरू असं करून त्यांच्या डब्यात थोडी पिशवी घेऊ का?
नमस्कार.
एक माझी एक माझ्या आहोची. काय घेतला का?
हम्म.
तयारीच होती गाडी घेऊन निघायला. निघाले होते पण नदी ला पूर आल्यामुळं त्या रस्त्याने जाता येत नाही, तर आम्ही आता दुसऱ्या रस्त्याने लांबून चाल जातोय. चाललेली आहे. इकडं पण पाणी खूप झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. ब्रिजवर पाणी आहे. अरे बापरे, तिकडचा पण रस्ता बंद होता आणि इथं पण बघा तुम्ही ट्रॉफिक कशी झालेली आहे. इकडंही खूप पाणी पाणी झालेलं आहे. नदी फुल वाहते, तुम्ही बघू शकता हे पाणी कसं झालंय बघा. अरे बापरे, तिकडनं पण रस्ता बंद होता आणि इकडनं पण पूर्णपणे हे पाण्याने म्हणजे रोड नदी फुल वाहून चाललेली तुम्ही बघा. तरी पण आम्ही धाडस करून आता चाललोय. तर तुम्ही बघू शकता आम्ही पाण्यातूनच चाललोय. पहा हे पाणी तुम्ही बघू शकता किती पाणी आहे बघा. हे ते फायनली कामावर पोहोचले, पण काय तिथं आल्यावर पाऊस चालू, इतका पाऊस झाला की कामावर बसण्याचा वाटायला लागलं, पण तरी बसले.
तर पाच दिवस
मग काय राहिलेलं काम पूर्ण करावं म्हटलं आणि कामाला सुरुवात केली. पण थंडी खूप वाजत होती. मग काय पाऊस इतका झाला की अख्ख्या शेडमध्येच पाणी. मग आम्हाला पाणी काढता काढता लावता लावताच वेळ गेला. तरी आम्ही पण पूर्णपणे तयारी करतच होतो की आणखी कोणतरी मागून चाललेलं होतं की बा आवरा आवरा, तर त्यांना सांगत होते की तुम्ही पण आवरून घ्या.
मग काय, पावसाचा जा जोरदार फटकारा हा मला महागातच पडला. पूर्ण पाणी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी खूप भिजलेली आहे आता. अं, तिथं पावसामुळं पाणीच्यामुळं ट्रॉफिक झालेली होती, त्यामुळं मला तिथं काही व्हिडिओ बनवता नाही आला, तर मी पुढे येऊन बनवला. तर तुम्ही बघू शकता मी कामून पण सुट्टी लवकर घेतली, कारण की बरं संध्याकाळ म्हणजे आणखी पाऊस जर झाला असता तर मग पुढं नंतर यायला चान्स नव्हता घरी, मग तिकडेच बसावं लागलं असतं. त्यामुळे मग मी लवकर आलेले. तेव्हा बाय बाय. खूप थंडी वाजलेली आता, तर पाणी एकदम ओली झाली मी पूर्ण. चला, मी आता घरी आलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप खूप म्हणजे खूप थंडी वाजते मला. पावसाने पूर्णपणे मी भिजून गेले. मी गार लागते म्हणून पहिले जर्किन घातलं, फ्रेश झाले, जर्किन वगैरे घातले. आता छानपैकी असं चहा बनवते, गरम गरम चहा घेते आणि पडी करते पहिली, कारण की खूप थंडी वाजते, खूप गार होते. वातावरण इतकं गार झालंय ना की अनलिमिटेड. पावसाने मी तर खूप भिजूनही गेले, हाल पण खूप झाले. तुमच्याकडे आहे का पाऊस? जर असेल तर कमेंटमध्ये सांगा. Bye bye. तर आमचे आहो आलेले आहेत, आता त्यांनी ते पण भिजून आलेले आहेत. तर त्यांनी सांगितलं आता मला चहा ठेवायला. तुम्ही बघू शकता आमचा चहा उकळून गेला. बिस्किटासाठी बसलो पण बिस्किट आणायलाच जाईनात ते. हो जा ना,
हा खायची असली आणून मला पण खाऊ घाल.
हे ते जात नाही का बिस्किट आणायला, तर मग मीच जाते आणि घेऊन येते, मला खायचेत ना त्यामुळं. चला चहा पिऊया. Bye bye. चला मग आता भाकरी बनवायच्या. घेतला डबा, टाकायच्या भाकरी. मग काय भाजी पण पटकन कर म्हटले, मग भाजीला नाही म्हटलं स्वतः सोलायचे अंडे. तिकडं बसले अंडे सोलीत मग. अंडे सोलून झाले का मग भाजी करते मी. मग जेवला तुम्ही जेवायच्या टायमाला मग पुढच्या व्हिडिओ दाखवते. Bye bye. तर फायनली आता सगळं काम आवरलेलं आहे. आता झोपायची तयारी चालू आहे. प्लस त्यामध्ये कपडे वाळत नाही, त्याच्यामुळे कपड्याची सोय तर करावीच लागेल. नाही तर उद्या आता काय बिगर आंघोळीच राहावं लागतं, तेच कपडे घालून बसावं लागेल. त्यामुळे कपडे वाळत घालते. तर आता झोपणार आहोत आम्ही. तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर कमेंट नक्की करा, सबस्क्राईब पण करा. Bye bye. भेट.